घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाडी वस्त्यांची आणि रस्त्यांची जातीवाचक नावे बदलून त्याऐवजी थोर महापुरुष आणि लोकशाही मूल्यांशी निगडीत नावे देण्याचा ऐतिहासिक निर्णय जाहीर झाला. यामागे जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेला पाठपुरावा आणि घेतलेली मेहनत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने पालकमंत्री नितेश राणे यांचा आठ नोव्हेंबर रोजी भव्यदिव्य सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती महासंघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट महेश पुरळेकर यांनी दिली आहे. यावेळी महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट महेश पुरळेकर, जिल्हा संघटक अंकुश जाधव, जिल्हा महासचिव गौतम कुडकर, जिल्हा उपाध्यक्ष सुशील कदम, किरण जाधव आदी उपस्थित होते.
संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने सन्माननीय पालकमंत्री नामदार नितेशजी राणेसाहेब यांचा दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवन, ओरोस येथे दुपारी बारा वाजता सत्कार समारंभ ठेवण्यात आलेला आहे. याचं कारण असं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ज्या जातीवाचक वाड्यावस्त्यांची नावं आहेत, गेली जवळपास दहा वर्ष आम्ही यासाठी प्रयत्न करत होतो की ही जातीवाचक नावं बदलावी आणि त्यासाठी सव्वीस जुलैला जो सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या उपस्थितीत वंचितांसाठी जो दरबार झाला, त्या दरबारामध्ये हा प्रश्न आम्ही प्रकर्षाने लावून धरला. त्याच्यानंतर सतरा सप्टेंबरला मंत्रालयामध्ये संजय शिरसाट आणि सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या उपस्थितीची बैठक झाली. त्याच्या अवघ्या पंधराव्या दिवशी हा संपूर्ण महाराष्ट्राच्या पृष्ठभागावर विचार करता सगळ्यात पहिला जिल्हा जातीवाचक नावे बदलणारा अशा पद्धतीचा मान सन्मान आम्हाला नितेशजी राणेसाहेबांनी मिळवून दिला आणि या जिल्ह्याची ओळख हा अनुसूचित जातीमधील विविध जातीच्या लोकांची जे जातीवाचक नावं आहेत वाड्यावस्त्यांची, ती बदलणारा पहिला जिल्हा अशी ओळख महाराष्ट्राच्या पातळीवर आणि देशाच्या पातळीवर झाली. ही आमच्यासाठी अत्यंत कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे आणि म्हणून आम्ही सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांचा हा सत्कार सोहळा ठेवलेला आहे. माझे आपल्या माध्यमातून सर्व दलित बांधवांना विनंती आहे, बौद्ध बांधवांना विनंती आहे, तसंच या जिल्ह्यातील नितेशजी राणेसाहेब यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व त्यांच्या प्रेमींना प्रेमींना विनंती आहे की या सत्कार कार्यक्रमासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि हा सत्कार सोहळा आपण न न भूतो न भविष्यती असा करावा, अशी मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती.
आठ नोव्हेंबरला दुपारी बारा वाजता ओरोस येथे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र शासनाचे मंत्री महोदय आदरणीय नितेशजी राणे साहेब यांचा संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीनं भव्य दिव्य असा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. हा सोहळा जसं जिल्हाध्यक्ष महोदयांनी सांगितलं की जे एकशे ब्याण्णवची जातीवाचक वस्त्यांची नावं, रस्त्यांची नावं बदल हा शासन आदेश साहेबांनी अगदी फास्ट ट्रॅकने काढला शासनाच्या वतीनं. त्याच्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी समाजाच्या वतीनं आणि हितकारिणीच्या वतीनं हा सत्कार होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आमच्या जिल्ह्यामध्ये आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी, मग नगरसेवक असतील, सरपंच असतील, हे सुद्धा आपापल्या पातळीवर आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांचासुद्धा कुठेतरी गौरव व्हावा म्हणून संविधानिक हितकारिणीच्या वतीने त्यांचाही आम्ही साहेबांच्या हस्ते तिथं यथोचित आम्ही सत्कार करणार आहे. यातून त्यांनी प्रेरणा घेऊन अधिक जोमाने समाजाच्या विकासासाठी आपापल्या भागामध्ये काम करावे आणि या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांनी हातभार लावावा असाच आमचा मदत आहे. फक्त एकच इथं प्रामुख्याने निदर्शनास आलंय जिल्ह्याच्या की जर आपण संवाद साधला, जसे आमचे महेशजी परुळेकर म्हणतात, नुसता संवाद नाही तर सुसंवाद असला पाहिजे. सुसंवाद साधत आपण जर सत्तेच्या माणसाकडून जर आपण काम करून घेतलं असं, आपले चांगले त्यांचे संवाद साधून विकासाच्या प्रश्नावर आपण जर त्यांच्यापर्यंत पोहोचलं तर शासनसुद्धा आपला विकास करायला मागे पुढे पड करणार नाही. आणि त्या तोच अनुभव येत आम्हाला आमच्या संविधानिक हितकारिणीला जिल्ह्यामध्ये आले. आम्ही पालकमंत्री महोदय नितेशजी राणे साहेब यांच्याशी संवाद साधला, नुसता संवाद नाही तर सुसंवाद साधला. आमचे अनेक वर्षांचे प्रश्न जे प्रलंबित होते, काही प्रगतीपथावर होते, ते साहेबांच्या निदर्शनास आम्ही सगळ्या लोकांनी आणून दिले. आमचे ज्येष्ठ पदाधिकारी चळवळीतील आहे, आंबेडकरी चळवळीतील आमचे ज्येष्ठ मंडळ आहेत, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही हितकारिणी महासंघ काम करतोय. आणि हे प्रश्न साहेबांच्या निदर्शनास आणल्यानंतर साहेबांनी सुद्धा त्याचे फक्त फक्त बोलून थांबले नाही तर प्रत्यक्ष त्यांनी काम करून दाखवले, तसे आदेश काढले, तसे शासन आदेश काढले आणि म्हणूनच एकशे ब्याण्णव वस्त्यांचे नाव बदल झालेला आहे, जो जिल्हाधिकारी महोदयांनी आदेश काढला आहे. म्हणून आमचं जिल्ह्यातील लोकांना आमचं आव्हान आहे, आमचे भले वै वैचारिक मतभेद असतील, राजकीय पातळी असतील, धार्मिक पातळी असतील, अनेक पातळी असतील, पण विकासाच्या मुद्द्यावर आपण एकत्र आलो असतो तर आपण हे काय करू शकतो, विक समाजाला पुढे घेऊन जातो. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जो आता अध्यादेश आलाय, जो म कलेक्टर महोदयाने काढले, जो पालकमंत्री साहेब यांच्या आदेशाने आणि संविधानिक हितकारिणीच्या अथक प्रयत्नाने, हे समाजासाठी मोठं उदाहरण आहे. माझ्या जिल्ह्यातील सगळ्यांना आव्हान आहे आमच्या समाजाला की तुम्ही या, आपण सगळे सोबत राहूया आणि जिल्ह्याच्या विकासासाठी मंत्री महोदयांच्या माध्यमातून काम करूया, अशा प्रकारचं मी आवाहन करेन.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.